पारतंत्र्याच्या बेड्यात जखडलेल्या भारतमातेला मुक्त करण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आयुष्याचा होम केला. अशाच एका धगधगत्या यज्ञकुंडात भगतसिंह, राजगुरू, सुखदेव या तीन तरुण क्रांतिकारकांनी उडी घेतली. अखंड भारत जुलमी इंग्रज राजवटीतून मुक्त व्हावा, न्याय, बंधुता आणि समता समाजात निर्माण व्हावी याकरिता या तिन्ही स्वातंत्र्यवीरांनी कमी वयातच घरावर तुळशीपत्र ठेवले. 1928 मध्ये ब्रिटनवरून आलेले सायमन कमिशन भारतातून घालवण्यासाठी भारतीयांनी सायमन गो बॅक घोषणा देत आंदोलन केले. या आंदोलनावर इंग्रज अधिकाऱ्यांनी जबर लाठीचार्ज केला. त्यात लाला लजपतराय यांना हौतात्म्य आले. लाला लजपतराय यांच्या बलिदानाचा बदला घेण्यासाठी भगतसिंह, राजगुरू, सुखदेव या तीन तरुण क्रांतिकारकांनी इंग्रज अधिकारी सॉन्डर्स याला कंठस्नान घातले. 8 मार्च 1929 दिल्लीच्या असेंब्लीमध्ये अधिवेशन चालू असताना भगतसिंहांनी बॉम्ब फेकून भारतीयांना स्वातंत्र्याचे महत्त्व काय आणि ते मिळवावे कसे हे प्रतिकात्मक कृतीतून दाखवले. इंग्रजी न्यायव्यवस्थेने तीनही क्रांतिकारकांना दहशतवादी घोषित करून 24 मार्च 1929 या दिवशी लाहोरच्या तुरुंगात फाशीची शिक्षा देण्याचे ठरवले. परंतु या तरुण क्रांतिकारकांच्या लोकप्रियतेला घाबरलेल्या इंग्रजांनी 23 मार्चलाच तिघांना फासावर चढवले. ज्या तुरुंगात या तिघांना फाशी झाली तो लाहोरचा तुरुंग आज इस्लामिक रिपब्लिक ऑफ पाकिस्तानमध्ये आहे. अखंड भारताच्या स्वातंत्र्याकरिता लढणाऱ्या वीरांना भविष्यात भारताची फाळणी केली जाईल अशी कल्पनाही मनाला शिवली नसेल. यातही दुर्दैव असे की इस्लामिक रिपब्लिक ऑफ पाकिस्तानच्या निर्मितीचा प्रस्ताव 23 मार्च 1940ला मुस्लिम लीगने लाहोरमध्येच पारित केला. क्रांतिकारकांच्या स्वतंत्र अखंड भारताच्या स्वप्नांना या घटनेने नक्कीच तडा दिला. भविष्यात इस्लामिक रिपब्लिक ऑफ पाकिस्तान अखंड भारताचा भाग होईल तेव्हाच कोवळ्या वयात फासावर गेलेल्या क्रांतिकारकांना वाहिलेली ती खरी श्रद्धांजली ठरेल. भारत माता की जय.